नमस्कार, मी राजश्री. स्वागत आहे तुमचं मा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Rajashri Sachin Vlogs. तुम्हाला दिसत असेल आज मी आले टेरेसवरती. खाली तर रोजच जाते आणि पण वरती पण टेरेस आहे आमचा, तो पण साफ करायचा असतो. आज मी आले वरती टेरेसवरती. इथे हा खाली जो टेरेस आहे तो तुम्ही कायमच बघत असाल. आमचा हा वरती पण टेरेस आहे. इथं वरती टाकी, पाण्याच्या टाकीवर जाण्याची शिडी, ही लोखंडाची शिडी आहे. वरती ह्या टेरेसवरती आल्यावरती वरून खालचा व्ह्यू बघा ना, किती मस्त असा दिसतो. सगळीकडे अशी हिरवळ. इथं हा आमचा काळ्या द्राक्षांचा बाग होता, तो त्याची आता कटिंग केली आहे. इकडनं एक दरवाजा आहे मध्ये जाण्याचा. हे आमच्या घरासमोरचं आहे पूर्ण. तिथे बागामध्ये आमचं खुडा चालू आहे आज. खालचा टेरेस मी कायम साफ करते आणि वरचा वरती कधी येणं नाही होत ना, कंटाळा येतो वरती यायला, त्यामुळे मी आज आले. आता तो टेरेस साफ करून घेते. पक्षी पण येत असतं वरती, त्यांनी खूप घाण केली आहे. आणि वरती आला का हवा इतकी छान लागते ना, भारी वाटतं हवेमध्ये आल्यावरती. हे बघा किती हवा येते वरती. चला मी आता टेरेस साफ करून घेते. पारवं येत असता इथं खूप घाण करता आणि इथे वरती हवा पण येते आणि धूळ पण खूप येत असते, त्यामुळे मी पूर्ण टेरेस झाडून घेते. आणि वरती पण खूप जाळे आलेले होते, ते पण मी साफ करून घेतले पूर्ण. टेरेस तर आता साफ करून झालंय आणि आता मी जाते खाली. दरवाजा लावून घेते आता. खाली आले आणि फ्रीज उघडून बघितलं तर मी खूप दिवसापासून फ्रीज पण साफ केलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज फ्रीज साफ करून घेते. त्यामधलं सर्व एक एक सामान मी खाली काढलं.
पूर्ण फ्रीज रिकामं करून घेतला अगोदर. मी फ्रीज तेव्हाच साफ करते तेव्हा फ्रीजमधलं भाजीपाला कमी झालेला असतो, पण सहसा करून असं कधी होतच नाही, कोणी न कोणी भाजीपाला घेऊनच येत असतं. त्यामुळे मी फ्रीज लवकरात लवकर साफ करते. मी आता फ्रीजमधलं सर्व पसारा काढून घेते. पूर्ण फ्रीजमधलं मी सामान काढून घेतलं आणि फ्रीज असं कापडाने पूर्ण साफ करून घेतलं. पूर्ण काचा वगैरे पूर्ण साफ करून घेतल्या. त्यानंतर इथले मी फ्रीजमधले पूर्ण भांडे साबणाने पूर्ण घासून काढले आणि स्वच्छ धुवून पण काढली. त्यानंतर हे मी फ्रीजमध्ये काचेवर जे पेपर टाकलेले होते ते मी हे मेशोवरनं बोलवले आहे. ते पण मी पूर्ण असे साफ करून घेतले. ते टाकल्याने आपली काच अशी खराब पण होत नाही जास्त. पूर्ण पेपर मी साफ करून घेतले ते. आणि हे पेपर काचेला पण एकदम चिपकून बसतात. मी फ्रीज पूर्ण साफ करून घेतलं आहे आता. त्यानंतर फ्रीजमधले सर्व भांडे मी पुसून फ्रीजमध्ये व्यवस्थित असे लावून देते. ओले होते त्यामुळे मी पूर्ण साफ करून घेतले ते. त्यानंतर फ्रीजमध्ये सर्व सामान मी व्यवस्थित लावून दिलं आणि फ्रीजमध्ये होत्या गवारच्या शेंगा, त्या पण मला निवडायच्या होत्या, त्या मी सर्व निवडून घेतल्या. आणि सिया पण अजून झोपलेलीच होती. सिया अजून झोपली आहे, ती उठेपर्यंत मी तिला खायला पण बनवून ठेवते. सियाची झोप झाली, सियाचं खाऊन पण झाले. सिया चालली आता मस्तपैकी खेळायला. हो ना ग, खेळायला जायचंय तुला? आ हाणू नको, हाणू नको, तुला लई घाण सवय लागली हाणायची. हाणू नये असं, जा खेळायला.
कशी रडती? हसती कशी? हसती कशी?
कशी हसती ग?
कशी हसती तू?
हस.
कान कुठे? कान, नाक, नाक कुठे? नाक, नाक कुठे?
लय भारी केलं.
पाय कुठे? पाय. बाळा कशी हसती? कशी हसती? रडती कशी? रड बरं. कशी रडती
आजीला आवाज दे सिया, आजीला आवाज दे. ये ये. आणि तू कशी रडती बाळ? सिया कशी रडती ग?
तू? कशी रडती ग शिव?
इकडं बघ कशी रडती तू. रडून दाखव मला.
हसून दाखव.
ती मुद्दाम करते.
तुला हसता पण येतं ना ग सिया? का ग आय सिया?
शिव, रडून दाखव ना बाबा. बाय कर मग, बाय कर मग मला.
कुठं चालले तुम्ही? आजीकडे चालले का? बाय बाय बाय
आजी चालू म्हणून आम्हाला खूप केव्हाच बाहेर जायचंय, पण कोणीच नाही ना ना बाय कर मम्मा.
बाय. पाहुणे आले होते आणि त्यांचा आत्ताच चहा वगैरे झाला, ते गेले आत्ता. आणि सियाबरोबर खेळत होतो आम्ही. सिया पण आत्ता बाहेर गेली आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.